भगवान की. इकडे धर्मराज कृष्णार्जुना प्रीतीने देत आलिंगना, मने हे कृष्णा जनार्दना किती उपकार आठवो.
आतापर्यंत तुम्ही कथा ऐकलेली आहे आणि आता या ग्रंथामध्ये सांगतात की इकडे धर्मराजा अर्जुन दोघ जणांनी प्रेमाने मिठी मारलेली आहे आणि दोघ जण कृष्ण भगवंताचं गुणगान गातात. हे भगवंता, तुझे किती अपकार उपकार आहेत आमच्यावर, अफाट कृपा केलेली आहेस.
आमचे शोभा संपत्ती बळ, तोच अवघा कमाल निळ, तोच ब्रह्मांड निर्मळ सगुणपणा आलासी.
हे भगवंता, तूच आमची संपत्ती आहेस, तूच आमचं सर्वस्व आहेस. जे काय आमचं पुण्य आहे अख्ख्या या जगामध्ये या विश्वाचा करता करविता भगवंता तू आमचा सर्वस्व आहेस.
चिंतामणी ते रवला गारी, जो पवला सुख से देवरी, तो सदा बोलिला जरी तरी ते सर्व प्राप्त होय.
हे भगवंता, जर एखाद्या माणसाजवळ चिंतामणी असेल आणि त्याच्या मनामध्ये जे इच्छा निर्माण होईल आणि त्याची इच्छा लगेच पूर्ण होत, तसं तू आमचा चिंतामणी आहेस.
तैसा आमुचे मनोरथी हरी तू झालासी सारथी, जे जे आम्ही चितो चित्ती ते श्रीपती पुरविसी तू.
हे भगवंता, जसं एखाद्या माणसाला चिंतामणी गवसल्याच्या नंतर त्याची इच्छा पूर्ण होती, तसं तू आमचा चिंतामणी आहेस. आमची जी इच्छा असेल, आमचे जे लाड असतील ते तू भगवंता आमचे लाड, आमची इच्छा तू समधी पूर्ण केलेली आहेस.
खाऊन करकरा दाता दुर्योधन धावला सेने सहित, पांडव सेना सवारीत वीरपती दस दिशा.
इकडे दुर्योधनाला सुद्धा राग आलेला आहे, एवढं यांचं चालू आहे. माझा मित्र कर्ण एवढा बलवान होता, एवढा विद्वान होता, हे मारला, मी आता ह्याला पाची पांडवांना मी जिवंत ठेवीत नाही. दुर्योधन सुद्धा दात खाऊन धावून हे समधी सैन्य घेऊन पांडव सैन्यावर पळायला आहे.
जैसा चापापासून सुटे बाण, तैसा धावला भीमसेन, प्रचंड गदा घाये करुण कौरव सेना विभांडिली.
बघा, जसा की एखाद्या धनुष्यातून जर बाण निघाल्याच्या नंतर बाण जसा आवरत नाही, तसा भीमदादाला सुद्धा राग आलेला आहे. भीमदादाने आपली गदा घेतली आणि भीमदादा रागाच्या तडाखेमध्ये गदा घेऊन कौरव सैन्यावर मारण्यासाठी धावत आहेत.
25 सतरा वीर मारीत तेव्हा वृकोदर, धृतराष्ट्राचा ज्येष्ठ कुमार पराभवनी पळविला.
बघा, भीमदादा सुद्धा रागाच्या तडाख्यामध्ये गेलेले असताना त्यांनी कौरवांची अफाट सैन्य मारलेले आहे. आणि कोण कोण दुर्योधन सुद्धा भीमदादांचं उग्र रूप बघून, राग बघून, भीमदादाचं रूप बघितल्याच्या नंतर दुर्योधन सुद्धा पळून गेलेला आहे.
रात्र झाले परम घोरा, शिबिरी जावोनी बैसला चिंता तुरा, कर्णाची आठवणे वारंवार, दुर्योधन अश्रू गाळे.
बघा, रात्र झालेली होती, युद्धाचा नियम होता की बाबा सूर्य अस्त झाल्याच्या नंतर युद्ध करायचं नाही. आणि आपल्या शबिकेमध्ये म्हणजे जिथं दुर्योधन राहत होता त्या जागेवर गेलेला आहे आणि कर्णाचं गुणगान गाऊन दुर्योधन रडत आहे.
जेने द्रव्याचे पर्वत ब्राह्मणात दिले अमिता, रणाला सूर्य सोता करोने समास्त्र ग्रहदाणे.
बघा, दुर्योधन म्हणतो की बाबा ज्यानं एवढे धान्य देणारा होता, जो दान करणारा होता, स्वतःच जीवन दान करणारा, धान्य दान करणारा असा माझा कर्ण सूर्याचा मुलगा आज मृत्यू पावलेला आहे.
तो हरी वरध्वजाते रती बीज वरध्वजा झाला सारथे, म्हणून या जय प्राप्ते झाली निश्चिते तयाते.
बघा, दुर्योधनाच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की बाबा त्यांच्यासोबत भगवान कृष्ण आहेत आणि भगवान कृष्ण त्यांच्या सोबत असल्याच्या नंतर त्यांचा रथ चालविते, त्याच्यामुळे अर्जुनाचा विजय झालेला आहे आणि माझा मित्र कर्ण एवढा मोठा शूरवीर तो आज मरण पावलेला आहे.
देवरसे ज्वलताना चालिले वर्णित भीमार्जुना, कोणी वर तो कर्णा धीर उदार म्हणून या.
बघा, ही संमेलन झाल्याच्या नंतर जात असतात तर कोणी कोणी कर्णाचे गुण आठवतात. कर्ण उदार होता, कर्ण दानी होता, असे कर्ण मेल्याच्या नंतर कर्णाची प्रत्येकजण गुणगान गाऊ लागलेले आहे.
धर्मराज रती बैसोना, सुगंध स्नेह दीपिका लावणा, कर्पूर दीपिका पाजळना, सहस्र सेवक चालती.
धर्मराजा सुद्धा रथामध्ये बसलेला आहे आणि धर्मराजा रथामध्ये बसून पुढे जात आहे.
कर्ण पडला रणमंडी, धर्म जवळी येऊन न्याहाळी, महावीर पडले स्थळोस्थळी दिव्यांक अलंकारे मंडिता.
बघा, कर्ण युद्धाच्या थालियामध्ये पडलेला आहे आणि धर्मराजा कर्णापाशी जातो, कर्णाला पाहतो की एवढा मोठा वीर होता, एवढा मोठा वीर या रणभूमीमध्ये पडलेला आहे. धर्मराजा जाऊन कर्णाला काय म्हणतो बरं?
नक्षत्रे सिद्धीवरी पडती तेरी अलंकार घेतले धर्माती, आसो पांडवा शिबिरा प्रती जाते झाले ते दळा.
बघा, युद्ध झालेच आहे आणि युद्ध झाल्याच्या नंतर ही पाची पांडव सुद्धा आपल्या स्वस्थानाला म्हणजे आपल्या शबिकेमध्ये जात आहेत.
कृष्ण कृपेचे बळ अद्भुत, रणे मारिला सूर्य सोता. सुखे निद्रा पांडव करिता, सर्व चिंता सोडून.
बघा, मी काही एवढी ज्ञानी नाही, पण काय झालं, ज्ञानेश्वर महाराजांचं एक ओवी आहे, माझी या भक्ता आणि काय संसाराची चिंता. जसं एवढं मोठं भागवंत होते, यांच्या सोबत होते, आज कर्ण मेलेला आहे, पांडवांना आनंद झाला, पांडव आपल्या शबिकेमध्ये गेलेले आहेत आणि निवांत काही चिंता नाही, असं पांडव निवांत आराम करीत आहेत.
इकडे धृतराष्ट्रा लागोना संदेश सांगणे वर्तमान, रणे पौला वीर कर्ण जो का प्राण कौरवांचा.
बघा, इकडे कर्ण पांडवांचं आणि कौरवांचं युद्ध चालू होतं आणि धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे त्याला सांगण्यासाठी संजय होता, कारण त्याला एक सिद्धी प्राप्त होती. आणि इकडे संजय सांगतो की बाबा, पांडवा ही आपल्या कौरवांचा जो प्राण होता, कर्ण होता, त्याचा आज अंत झालेला आहे आणि कर्ण आज मरण पावलेला आहे, असा संजय धृतराष्ट्राला सांगत आहे.
धृतराष्ट्राने गांधारे बुडाली तेव्हा शोक सागरी, संजय विदुर नाना परी शांतविती दोघाते.
बघा, हे एवढी व्रत धृतराष्ट्राला सांगितल्याच्या नंतर गांधारी होती, ती खरंच पतिव्रता होती, तिला सुद्धा दुःख झालं आणि ती दोघ जण या कर्णाच्या मरण पावले म्हणून दोघ जण रडत आहेत आणि संजय त्यांना समजावून सांगत आहे.
जन्मेजय जो धरणीनाथ त्यात वैशंपायन सांगता, शौनकादिका प्रती सुत कथा सांगा तन्ने.